तर चला मित्रांनो, आला सगळे, आज सगळे आला असाल, कारण आजच्या व्हिडिओचा विषय जरा रंगबाज आहे, त्यामुळं काही लोकांची रिॲक्शन ही अशी असेल.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
जामखेड म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते नाचणाऱ्या बाया आणि जामखेडमधले कलाकेंद्र. जामखेडमधील कलाकेंद्र आणि नाचणाऱ्या बाया हे समीकरण इतकं फिट्ट बसले आपल्या डोक्यात आणि महाराष्ट्रामध्येही इतकं ते प्रसिद्ध आहे की लोकांना दुसरं काही आठवतच नाही. जामखेडच्या अजूनही काही गोष्टी आहेत, त्या गोष्टीकडं माणसांचं लक्ष जात नाही. जसं तुम्हाला माहीत आहे की जामखेडमध्ये कला केंद्र आहे आणि जामखेडमध्ये नाचणाऱ्या बाया आहेत हे जसं तुम्हाला माहीत आहे, आणि तुम्ही नुसतं नेटवर सर्च केलं, यूट्यूबला सर्च केलं की नाचणाऱ्या बाया, तर तुम्हाला लाखो व्हिडिओ दिसतील आणि ते व्हिडिओ पाहणाऱ्यांची संख्या ही लाखोंमध्ये आहे. या गोष्टीमध्ये तुम्हाला जामखेडच्या काही गोष्टी माहीत आहेत का ज्या जगामध्ये प्रसिद्ध आहेत? जामखेड मॉडेल हे जगामध्ये प्रसिद्ध आहे हे माहीत आहे का? आपल्या जामखेडमध्ये एका व्यक्तींना रॅमेन मॅगसेसे पुरस्कार हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा पुरस्कार भेटला आहे हे आपल्याला माहीत आहे का? जामखेडमधील चौंडी गावामध्ये अनेक ऐतिहासिक ठिकाणे आहेत, त्या गावाला ऐतिहासिक वारसा आहे हे आपल्याला माहीत आहे का? जामखेडमध्ये किल्ला आहे, जामखेडमध्ये कारखाना आहे, जामखेडमधील असं एक पीक आहे की जे पीक भारतामध्ये प्रसिद्ध आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, ह्याही गोष्टी आपल्याला माहीत पाहिजेत आणि याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की जामखेड म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं ते नाचणाऱ्या बायांचं चित्र. आपल्या गावाकडे यात्रेंमध्ये किंवा अनेक कार्यक्रमामध्ये आपण त्या ठिकाणी नाचण्यासाठी बायांना बोलवतो, त्यामुळे हे आपल्याला माहीत आहे. जामखेड मॉडेल हे जगामध्ये प्रसिद्ध आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे. जामखेड मॉडेल काय आहे तर जामखेड मॉडेल हे लोकांना आरोग्य सेवा देतं, आरोग्य सेवेचं प्रशिक्षण देतं. जे लोक लोक आहेत त्या लोकांना आरोग्य सेवेचं प्रशिक्षण देतं. आणि हे जे जामखेड मॉडेल आहे त्या जामखेड मॉडेलला म्हणतात C H R P, comprehensive health rural project. आणि हा प्रोजेक्ट मित्रांनो जगामध्ये प्रसिद्ध आहे. जगातले जे लोक आहेत हे जगातले लोक ह्या प्रोजेक्टला फॉलो करतात. ह्या प्रोजेक्टची सुरुवात कुणी केली तर या प्रोजेक्टची सुरुवात डॉक्टर रजनीकांत अरोळे आणि त्यांच्या पत्नी मेबल अरोळे यांनी सुरू केली. आणि या प्रोजेक्टमुळं काय झालं की ज्या गावातले जे लोक आहेत, जे स सर्वसामान्य लोक आहेत, त्या लोकांना आरोग्याचं प्रशिक्षण मिळालं. आणि याच्यामुळं काय झालं तर महिलांमध्ये जे गरोदरपणामध्ये महिलांची मृत्यू व्हायचा त्या प्रमाणामध्ये घट झाली. जे लहान मुलांचा मृत्यू व्हायचा त्याच्यामध्ये पण विलक्षणीय घट झाली, याची नोंद भारत सरकारने घेतली. त्याचबरोबर आशिया खंडातला जो सगळ्यात मोठा पुरस्कार आहे रॅमेन मॅगसेसे पुरस्कार, हा पुरस्कार डॉक्टर रजनीकांत अरोळे आणि त्यांच्या पत्नी मेबल अरोळे यांना मिळालेला आहे.
रॅमन मॅगसेसे पुरस्कार काय आहे? तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा पुरस्कार आहे. पुरस्कारामध्ये एक प्रशस्तीपत्र, सुवर्णपदक आणि पन्नास हजार डॉलर्स मिळतात. आता पन्नास हजार डॉलर्समध्ये जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये होत असतील अंदाजे. तर हा इतका मोठा पुरस्कार आहे आणि तो पुरस्कार आपल्या जामखेडमधल्या व्यक्तीला मिळालेला आहे. त्यांचं नाव आहे रजनीकांत आरोळे आणि मेबल आरोळे. ह्या गोष्टी आपल्याला माहीत असायला पाहिजेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जामखेडमधलं एक पीक, जे पीक भारतामध्ये प्रसिद्ध आहे, ते पीक म्हणजे जामखेडची ज्वारी. खरे मित्रांनो, जामखेडची ज्वारी ही भारतामध्ये प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर जामखेडमध्ये जनावरांचा बाजार भरतो नागपंचमीच्या दिवशी आणि हा बाजारही भारतामध्ये प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. जामखेडमधील खैरी प्रकल्प हा मध्यम प्रकल्प आहे. पाचशे पस्तीस दशलक्ष घनफूट पाण्याची क्षमता या प्रकल्पाची आहे आणि या प्रकल्पामुळे जामखेडमधला भाग हा हिरवा झालेला आहे. इथला शेतकरी आता ऊसाचं उत्पन्न घ्यायला लागलेला आहे. जामखेडमध्ये श्रीराम साखर कारखाना आहे. जामखेडमधील चोंडीगाव हे राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थळ आहे, हे आपल्याला माहीत पाहिजे. आणि अहिल्याबाई होळकरांनी बांधलेली अनेक मंदिरं तुम्हाला जामखेडमध्ये पाहायला मिळतील. तो एक प्राचीन वारसा आहे. जो सी एच आर पी हा जो प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टला जागतिक संघटनेनं म्हणजे जागतिक संघटना हू या संघटनेनं मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर युनिसेफ या संघटनेनेही मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, ह्या गोष्टी या भारतामध्ये प्रसिद्ध आहेत आणि ह्या आपल्याला माहीत असायला हव्या, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. त्याचबरोबर चौंडी या गावामध्ये भारतातला सगळ्यात मोठा ध्वज आहे, हेही आपल्याला माहीत असायला हवं. मागच्या काही काळामध्ये रोहित पवारांनी या ध्वजाची स्थापना केलेली आहे. मित्रांनो, जामखेडमधल्या अशा अनेक गोष्टी आहेत या जगप्रसिद्ध आहेत. जामखेडमधील इतिहासातील एक जुनी गडी आहे. जामखेडमध्ये एक किल्ला आहे. मित्रांनो, जामखेड हा तालुका फक्त नाचणाऱ्या बायांसाठी प्रसिद्ध नाही, तर इतिहासाचा खूप मोठा वारसा हा जामखेड तालुक्याला लाभलेला आहे. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला जामखेडमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळं जामखेडचा इतिहास समजून घ्यायला पाहिजे आणि आपण तर समजून घ्यायलाच पाहिजे, कारण आपण कर्जत जामखेडचे रहिवासी आहोत. मित्रांनो, आता येऊया आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे. आणि जो व्हिडिओचा विषय आहे की जामखेडमध्ये नाचणाऱ्या ज्या बाया आहेत ते नेमक्या येतात कुठून आणि जातात कुठून. मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला या विषयावर? बिचाऱ्या ज्या नाचणाऱ्या बाया आहेत, कला केंद्रातल्या ज्या महिला भगिनी आहेत, त्या भगिनी आपल्या पोटासाठी हा नाचण्याचा व्यवसाय करतात. त्यांची काहीतरी मजबुरी असेल. ते कुणी स्वइच्छेनं किंवा आनंदानं कुणी असा व्यवसाय करत नाही किंवा असे गोष्टी करत नाहीत. तर त्यांच्या पोटापाण्याचा काहीतरी प्रश्न असेल किंवा त्यांच्या काहीतरी अडचणी असतील आणि त्यामुळं आपलं घर प्रपंच चालवण्यासाठी, आपलं जीवन जगण्यासाठी त्यांना हा नाचण्याचा कार्यक्रम करावा लागतो. त्यांच्या ज्या नाचण्याच्या गोष्टी आहेत त्या गोष्टीकडे आपण कला म्हणून पाहू, त्या त्या गोष्टीकडं आपण कुठल्याही वाईट नजरेने पाहू नये. त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला एक चांगला असायला पाहिजे. त्यांना आपण एक कलाकार म्हणून पाहायला पाहिजे, त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे, त्यांची आपण इज्जत केली पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, ह्या ज्या महिला आहेत ह्या महिला नेमक्या येतात कुठून आणि त्या जातात कुठं, त्या काय करतात ते मलाही माहीत नाहीत आणि तुम्हीही त्या गोष्टी जाणून घेऊ नका. फक्त कलाकार म्हणून त्यांचा एक सन्मान करा असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओपासून आपण एक सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहत असाल आणि जर तुमचा कोणाचा मित्राचा किंवा तुमच्या घरातल्या कोणाचा वाढदिवस असेल तर आपण त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये, आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही त्या व्हिडिओवरती कमेंट करा आणि त्या कमेंटमध्ये तुम्ही कोणाचा वाढदिवस आहे, त्यांचं नाव, त्यांचं गाव हे आपल्याला कमेंटमध्ये कळवा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. एक नवीन गोष्ट आपण सुरू करतोय, त्यामुळे या गोष्टीला आपला भरभरून प्रतिसाद असावा अशी माझी इच्छा आहे. तुम्ही कमेंट करा, कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा लग्नाचा वाढदिवस असेल, कोणाच्या काही कुणाला काही शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपल्याला कमेंटमध्ये कळवा, आपण त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलही सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलचे सबस्क्राईब वाढायला हवेत, त्यामुळं मला एक मोटिवेशन मिळतं. कारण मित्रांनो, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, अभ्यास करावा लागतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर आपण जे काम करतोय त्या कामाला जर लोकांचा सपोर्ट नाही मिळाला तर डिमोटिवेशन येतं आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर काम करायला अजूनही उत्साह येतो आणि त्यामुळं त्यामुळं तुमच्या सहकार्याची मला गरज आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये चॅनल सबस्क्राईब करा असं सांगत नाही, कारण मला असं वाटतं की तुम्ही माझं काम पाहून आपला चॅनल सबस्क्राईब करावा, त्यामुळं मी असं वारंवार सांगत नाही. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगतोय की जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईबही करा.